पंचावन्न रुपये. सचिन अंकुश माने, सचिन अंकुश माने पाच हजार सहाशे रुपये. राजा
अजित माने आता त्या कुस्तीला पंच म्हणून. चेतन डिकोरे पुढे, विनय विजय विनय चन्ने चल पुढं. आता ही कुस्ती गुणावरती घेतली जाते. चड्डी पकडायची का? चड्डी पकडायची नाही. तीन वेळा जर पाठीमागं सरला तर प्रतिस्पर्धकाला गुण दिला जाणार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद नियमानुसार कुस्ती गुणावरती चालू होते.
राजाराम शंकर कदम, राजाराम शंकर कदम अकरा हजार एक रुपये. विनायक सुखदेव कदम, विनायक सुखदेव कदम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये. दत्तात्रय ईश्वर वाठारकर, दत्तात्रय ईश्वर दहा हजार एक रुपये.
शाबास. झाली, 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 झाली.
संजय रामचंद्र निकम, संजय रामचंद्र निकम पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये.
हो, थांबा थांबा, एक मिनिट. ए पोरानो.